शहापूर एसटी बस डेपोमधून सोडल्या जाणाऱ्या खटारा बस रस्त्यातच बंद पडतात. आज पाचघर मठ आणि कांबे फाटा दरम्यान रस्त्याच्या मधोमध एसटी बस बंद पडली. त्यामुळे एसटी बस प्रवाशांसह इतर वाहने प्रवास करणाऱ्या प्रवाशांनाही प्रवासात अडथळा निर्माण होऊन नाहक त्रास सहन करावा लागला. शहापूर तालुक्यातील एसटी बस डेपोतील बस खिळखिळ्या झाल्याने प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतो. शहापूर डेपोतील एसटी बस मोडकळीस आल्यामुळे मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. जर एखादा जीवघेणा अपघात झाला तर याला जबाबदार कोण? डोळखांब विभागात खटारा एसटी बस सोडल्या जातात अशी ओरड प्रवाशांकडून होत आहे. सध्या एसटी बसचा प्रवास महिला वर्ग तसेच शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणात करत असून प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. एसटी महामंडळाच्या दुर्लक्षित कारभाराने एसटीची वाताहत झाली आहे. प्रवाशांच्या सेवेसाठी हे एसटीचे ब्रीदवाक्य आहे. हे ब्रीदवाक्य वास्तवात उतरण्यासाठी एसटी महामंडळाने प्रवाशांना खरोखर चांगल्या सोयी पुरवणे अपेक्षित आहे. मात्र सोयी तर सोडाच, आता बसही भंगार झाल्याने प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. ग्रामीण भागात चालणाऱ्या बसगाड्यांची खूप वाईट अवस्था आहे. प्रवाशांचा कितीही वेळ गेला तरी महामंडळाला काहीही देणे घेणे नाही. प्रवाशांना मात्र मनस्ताप सहन केल्याशिवाय पर्याय नसतो. खिळखिळ्या झालेल्या बस चालवताना चालकांची दमछाक होते. बस स्थानकावर अशा भंगार बस ताब्यात घ्या आणि प्रवासाला निघा असे फरमान सोडले जाते. खडखड करत निघालेली बस कधी बंद पडेल याची भीती कायम चालकाच्या मनात राहते. बस वेळेत तर सोडाच, पण प्रवासही पूर्ण करते की नाही अशी भीती प्रवाशांसह चालकांना प्रवास पूर्ण होईपर्यंत कायम असते. या संदर्भात ग्रुप ग्रामपंचायत गुंडे डेहणे सदस्य राजू लोखंडे लवकरच शहापूर बस डेपो येथे निवेदन देऊन डोळखांब विभागात नवीन बसेस सोडाव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे करणार आहेत.